नमस्कार, मुंबईच्या खानावळीत तुमचं स्वागत आहे. तर चिकनचं आहे ना सूप कसं बनवायचं, चिकन पुदिना सूप खूप हेल्दी असतं, तर खूप साध्या पद्धतीने बनवायचं. हे बघा, हे तर मी स्वच्छ चिकन धुवून घेतलं आहे. त्याच्यासाठी काय जास्त सामग्री लागत नाही आणि खूप पौष्टिक असतं आणि खूप हेल्दी असतं. लहान मुलांना पण तुम्ही हे चिकन सूप देऊ शकता किंवा ज्यांचं ऑपरेशन झालं त्यांना पण असं तुम्ही चिकन सूप देऊ शकता. इथं घेतले दोन एकच हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि पुदिना, हे चांगलं मिक्स बारीक करून घेणार आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा, चिकनमध्ये मी हळद मीठ टाकले आणि पुदिना बिदिना सगळं आणि खडाई मसाले पण टाकायचे. हे चांगलं हलवून घ्यायचं. चांगल्या प्रकारे मिक्स झालं की त्याच्यावर एक ताटात पाणी ठेवायचं गरम करायला. आणि मग हे बघा, इथं उकळी आलेली आहे, चांगलं शिजलं आपलं ते पुदिन्याच्या आणि बाकीच्या सामानात सगळं. तर हे बघा, हे पाणी वतायचं. आता गरम झाले पाणी, मी ओतते. बघा, इथं उकळी फुटली, कसा एकदम मस्त रस्सा झाला आहे आणि चांगलं सूप होतं. तर हे खूप हेल्दी असतं आणि थंडीच्या दिवसात तर खूप छान आहे. बघा, आपलं चिकन पुदिना सूप तयार झालं आहे किंवा चिकन पु पुदिना रस्सा एक नंबर लागतो. तर तुम्ही पण करून बघा, खायला तर एकदम टेस्टी आणि एकच नंबर असतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर खूप वेगळ्या वेगळ्या रेसिपी येतात असतात. धन्यवाद.